मला सांगा, वक्फ बोर्डाच्या नोटीस आल्या, किती शेतकऱ्यांना नोटीस आल्यात आणि किती एकरवरती दावा केला?
ते पंचवीस लोकांना नोटीस आली आता आणि दीडशे ते पावणे दोनशे एकर जमीन आहे समजा.
हं.
हां, वक्फ बोर्डानं पाठवलेली नोटीस आहेत ते.
तर काय पुढची भूमिका तुमची?
पुढची भूमिका आम्ही कोर्टात बी गेलो आहे, पण आता आणखी आमदार साहेबाला भेटून आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषय त्यांना मांडा म्हणून आग्रह करणार आहोत आणि हे निकाली काढावा आमचा विषय.
कधीपासूनच्या जमिनी आहेत तुमच्या?
आमच्याकडे जमिनी जवळपास आता ही तीस चौथी डुई आहे, म्हणजे शे दीडशे तर वर्ष झालं असेल कमीत कमी त्याला. माझं त्रेसष्ट पासष्ट वर्ष आहे. माझे वडील पुन्हा माझे आजोबा तेव्हापासून आमच्या ताब्यात जमीन आहे आणि ती ते जमिनी त्यावेळेस खरेदी घेतलेली आहे.
काय मागणी काय?
काय मागणी आता आमची ही निकाली काढावं, हे आम्हाला त्रास देऊ नये या लोकांनी. कुठली नोटीस म्हणा, आता कोर्टात जायचं म्हणजे शेतकऱ्याला शक्य आहे का? हायकोर्टात जायचं, कुठून जायचं, कसं जायचं? परिस्थिती शेतकरी तर माहिती आहे ना तुम्हाला कशाला काय आहे.
हां, सांगा.
हम्म, काय नोटीस आम्हाला
आमच्या गावातील.
वक्फ ट्रिब्युनल तर्फे आम्हाला पंचवीस लोकांना नोटीस आलेल्या आहेत आणि त्याने जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे एकरवरती दावा ठोकलेला आहे. आणि जवळजवळ हे आम्ही आमच्या म्हणजे आजोबापासून आम्ही हे करून खातोय. आमच्या आजोबापासून हे जमीन आमच्या न- म्हणजे आमच्या नावावर आहे. आमच्या आजोबाच्या नावावर एकोणीसशे पंचावन्नपासून आमच्या आजोबाच्या नावावर आहे. आणि आता जवळजवळ हे म- चौथी पिढी आहे, माझा मुलगा आहे. आता पूर्ण आमचं याचं शेतीवरच सगळं चालतंय. आमचं शिक्षण वगैरे मुलाला शिकवणं सगळं शेतीवरच आहे. आणि हे अचानकच आल्यानं आमचं म्हणजे सगळं बिचकळून गेलं, बिचकळीत झालं, विस्कळीत झालेलं आहे. आणि सरकारने पुढे आता दखल घेऊन आमचा हे प्रश्न मार्गी लावावा.
सरकार न्याय द्यावा.
हां, सो काय ते लावावं.
नाव सांगा.
माझं नाव राजेश ज्ञानोबा बुधोडकर.